अवघाची संसार सुखाचा करेन आनंद भरीन तीन लोक अवघाची संसार, अवघाची संसार, संसार संसार अवघाची संसार. बाप रखुमा देवी वरू विठ्ठलासी भेटी, विठ्ठला आ आ आ बाप रखुमा देवी वरू विठ्ठलासी भेटी, विठ्ठलासी भेटी, आपुलिया सवसाठी, आपुलिया सवसाठी, आपुलिया सवसाठी करू अवघाची संसार, अवघाची संसार सुखाचा करेन आनंद भरीन तीन लोक अवघाची संसार, अवघाची संसार, अवघाची संसार, अवघाची संसार.
आजवर स्वरातून भेटलेल्या पंडित भीमसेन जोशींना भेटूया शब्दातून व्यक्त होताना त्यांच्या वाढदिवसानिमित्त. पंडितजी, तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आजच्या या दिवशी तुम्हाला मागे वळून पाहताना जीवनाबद्दल नेमकं काय वाटतं?
सार्थक झालं असं वाटतं. कारण आता बघा, 47 सालापर्यंत ब्रिटिशांचं राज्य होतं. त्या काळातली गाणी तेव्हा ऐकणाऱ्यांची एक विशिष्ट अधिकारी लोकांची वृत्ती होती की बाई जर नाही भेटली तर बुवाला बोलवायचं. कोणाला बदली झाली, फौजदाराला बदली झाली, मामलेदाराला बदली झाली, बाई नसली तर बुवाला बोलवायचं आणि म्हणायचे ते चटकदार गाणं ऐकवा. आता चटकदार म्हणजे काय? आता ज्या त्यावेळचं गाणं ऐकण्याची पद्धत वेगळी होती आणि आता म्हणजे इतकं आपण स्वतंत्र झालो, सामाजिकरित्या ऐकणाऱ्यांची संख्या वाढली, आज हजारोनी ऐकतात, पण ऐकण्यात फरक आहे, पण रुची वाढत गेली. आता आपण स्वतंत्र आहोत, आपलं सरकार आहे. त्यावेळेस तसं काही नव्हतं. आणि एक समाजात कलावंताला दर्जा नव्हता ब्रिटिशांच्या काळात. आता तो दर्जा झाला आहे की एक दर्जेदार नागरिक म्हणून कलावंताला ओळखतात. हे सरकारचे उपकार आहेत, आपलंच सरकार आहे.
आणि फरक झालाय म्हणजे नेमकं काय ऐकणाऱ्याच्या रुचीमध्ये?
नुसती संख्यामध्ये त्यावेळेला जास्तीत जास्त म्हणजे 100, 200, 300 लोक असायचे, आता हजारोनी ऐकतात. आणि आपलं म्हणून एक स्वतंत्र एक वृत्ती जी आहे ती वाढली आहे, त्याच्यामुळे आता बरं वाटतं, एवढं आनंद वाटतो.
आपलं असं म्हणणं आहे की उत्तम कलाकारांचा सहवास हवा, त्यामुळे मन स्वच्छ होतं आणि गायकी चांगली होते.
हो हो.
त्याबद्दल थोडंसं सांगा.
उत्तम कलाकार व्हायला आधी उत्तम प्रकृती पाहिजे. मी तरुणपणी पुष्कळ तऱ्हेचं व्यायाम करत होतो, प्राणायाम करत होतो, योगासनं करत होतो, पोहायला जात होतो, हॉकी फुटबॉल खेळत होतो. एवढं सगळं करून मी गाण्याचं रियाज करत होतो. कारण 4 तास एका ठिकाणी बसता नाही आलं तर 4 तास गाणार काय तुम्ही? हे आधी प्रत्येक कलाकारांनी लक्ष देण्यासारखं आहे की आपली प्रकृती उत्तम पाहिजे. आसन न बदलता 3-3 तास 4-4 तास बसता यायला पाहिजे आणि एक चित्ताने गाता यायला पाहिजे, हे मुख्य आहे. आणि पुढे एक उत्तम गुरु पाहिजे आणि उत्तम नशीब पाहिजे.
नाही, माझ्यासारखे असंख्य श्रोतेगण असं म्हणतील की अभंग जे आहेत, जे अतिशय म्हणजे त्यांचं नावच अभंग आहे आणि ते अजूनही आज घराघरांमध्ये, तळागाळातल्या लोकांमध्ये जर कोणी पॉप्युलर केले असतील, लोकप्रिय केले असतील तर एक आपण आणि लता दीदी.
हो हो हो, तेव्हा आहे.
कारण ते लोकांना कसं आवडेल ते काय कोणी भविष्य सांगू शकत नाही, पण आवडलं आणि लोकांनी उत्तेजन दिलं याबद्दल मी धन्य आहे.
आपण नेहमी म्हणालात की गाणं हे it is a performing art, आणि त्याबद्दल थोडं सांगा.
हो, गाणं रसिकांच्या पुढे कसं गावं हे कलावंत जेव्हा गात जातो तेव्हा त्याला अनुभवाने सिद्ध होते. साधारण 5-10 वर्ष गायल्यानंतर मग पुष्कळ ठिकाणी पुष्कळ तऱ्हेचे लोक असतात. रसिक म्हणजे एकाच प्रकारचे असतात असं नाही आहे. तिथे त्यांना काय आवडेल काय नाही याची ओळख कलावंताला साधारण बसल्यानंतर 5-10 मिनिटात कल्पना येते. ह्यांना काय आलाप पाहिजे का, ह्यांना काय तानबाजी पाहिजे का, बोलताना पाहिजे, असं जेव्हा असतं तेव्हा ते कलावंताला आपल्या स्वतःच्या अनुभवाने सिद्ध करता येत.
सखा सखा माझा नारायण करी चिंता निवारण, सखा माझा नारायण नारायण, सखा माझा नारायण करी चिंता निवारण, करी चिंता निवारण. मज सावरिता हरी, मज सावरिता हरी, आली विघ्ने दूर करी, आली विघ्ने दूर करी, आली विघ्ने दूर करी, दूर करी. सखा माझा नारायण करी चिंता निवारण, सखा माझा नारायण करी चिंता निवारण.
खाँ साहेबांची जी गायकी आहे, त्यांनी आपल्याला पहिली जेव्हा कॅसेट ऐकली तेव्हा त्यांनी भुरळ पाडली, त्याबद्दल थोडं सांगा.
हो, मी साधारण इंग्रजी पहिलीत होतो, 10-11 वर्षाचा असेन. त्यांची पहिली रेकॉर्ड निघाली शुद्ध कल्याण मौंदर बाजो आणि पियाबिन नाही आवत चैन. आणखीन एक बसंतची रेकॉर्ड निघाली भगवा ब्रिज. ते मी त्यावेळेला म्हणजे प्रसिद्धीचं आज जसं प्रसिद्ध करतात किंवा पेपरमध्ये लिहितात वगैरे असं काही नव्हतं. त्यावेळेला जो डीलर असतो तो सबंध दिवसभर ती रेकॉर्ड लावायची, मग तिथेच मी बसायचं. आपल्याला गाणं असं यायला पाहिजे अशी एक इच्छा होती आणि सुदैवाने तसंच झालं. त्यांच्या शिष्यांच्याकडेच मला शिष्यत्व पत्करलं.
आपल्या गुरु भगिनींबद्दल, गंगूबाई हंगलबद्दल आपण थोडंसं बोला.
हा, त्या मी जेव्हा शिकत होतो त्या हुबळीहून यायच्या.
हां.
त्यावेळेला गाडी अशी होती, संध्याकाळी 5ला यायच्या आणि रात्री 10च्या गाडीने परत जायच्या. एक 9 मैलाचं अंतर आहे. त्या येऊन शिकत होत्या आणि त्यावेळेला माझे गुरु सवाई गंधर्व टॉप फॉर्ममध्ये होते. त्यांनी पुष्कळ रीतीचं रेकॉर्डिंग करता रियाज करायचे, गळा कसं तयार करायचं, गाण्यात व्हेरायटी तरा कसे आणायचे याची ते रियाज करायचे, ते ऐकायला मला मिळायचं. आणि ह्यांचंही शिकवताना यांना काय शिकवतात ह्याच्याकडे लक्ष असायचं. मी त्यांच्या घरीच राहत होतो सवाई गंधर्वांच्या, आणि त्याच्यामुळे हा फायदा झाला मला की गळा तसं कसं तयार करायचं, गायकी कशी तयार करायची, कशा रीतीने रियाज करायचं. कारण आजकाल रियाज आणि गाणं या दोन्ही विषय वेगळे आहेत. रियाज म्हणजे आपल्या गळ्यातलं दोष काढायचं. हल्ली पुष्कळ कलावंतांना हे कळत नाही की रियाज आणि मैफिल एकच समजतात. मैफिलीत आपल्याजवळ जे चांगलं आहे ते लोकांच्या पुढे ठेवायचं.
आणि रियाज म्हणजे जो आपल्या आवाजात दोष आहेत हे जेव्हापर्यंत ओळखता येत नाही तेव्हापर्यंत कलावंत होत नाही.
आपल्याबद्दल एके ठिकाणी असं वाचलं होतं की आपण गाण्याबद्दल खूप बोलत नाही, परंतु आपला गळा अशा पद्धतीने विचार करतो आणि आपल्याला जे गाण्याबद्दल बोलायचं असतं ते आपण गळ्यातून काढतो.
बरोबर. ते हे पूर्वीच्या लोकांचं, कलावंतांचं असं होतं की ते भाषण नाही करायचे गाताना, जे काय उत्तर द्यायचं ते गाऊनच उत्तर द्यायचं. त्याच्याने काय होतं, एक मध्ये जो <clears throat> अडथळा येतो, गाता गाता जर बोलायला लागले ते इकडे गाणंही नाही भाषण नाही असं होतं आणि लोक, रसिक लोक कंटाळतात. पुष्कळ कलावंतांना सवय आहे की बोलायचं, ते बोलू नये अशा मताचं मी आहे. काय तुम्हाला करायचं ते गाऊन दाखवा.
रि ब रि ब रि ब रि ब ग ग म म ग ग ब म ब ब म ब म द ब म द ब ग म नि द ब म ब नि द नि द ब म ब नि द द नि ब द म द ब म ब नि रि the the स नि ब नि द म द ब ग ब म रि म ग स ग रि नि रि द नि द स नि रि द ग रि म ग प म द ब नि द स नि रि द ग रि म ग प म ग रि द नि द ब स प स स प स स प संगीत में स्वर सुखदाई नि रि द नि द नि आ द द नि द नि द आ प नि द ब द ब आ म द ब म द म आ ग म ग आ म ब म आ प द ब आ द नि द आ नि आ द म प ग म रि ग नि रि ग म द नि द नि प म ग रि संगीत में स्वर सुखदाई।
रि ग म प ध नि ध.
आपण गातो फक्त, गाण्याचं काम माझं आहे. ते लोकांना कसं आवडतं कसं ह्याच्याकडे मी विशेष लक्ष देत नाही, कारण तसं लक्ष देत गेलं की मग गाणं विसरतो माणूस.
वारकरी संप्रदाय आहे त्याला त्यांच्या गाण्याला म्हणजे अभंगांना सगळ्या आपण खतपाणी घातलंय संगीताचं, त्याबद्दल काय म्हणणं आहे?
असं म्हणता तुम्ही. खतपाणी वगैरे काय नाही. पुष्कळ लोकांचं आता बालगंधर्वांचं मी पुष्कळ ऐकलेलं आहे, ते शब्द कसे टाकतात, विठ्ठल किती रीतीने म्हणता येतं, हे सगळं बारकाईने मी अभ्यास केला होता. एकच ओळ असते पण ते 10 वेळेला म्हटलं की 10 वेळेला वेगळ्या वेगळ्या रीतीने म्हणायचे, त्याचा परिणाम आहे. आणि मला अजूनही ते पूज्य आहेत की लोकांनी किती म्हटलं तरी अगदी चुकूनसुद्धा एखादी व्हरायटी त्यांच्या गळ्यातून निघते, तिथे बालगंधर्व असतात, असं माझं मत आहे. किती तुम्ही किती सुधारणा केल्या तरी अगदी भावगीत म्हणतात हल्ली, भावगीत आणि अभंगात हेच फरक आहे की भावगीतामध्ये कवीचं हे असतं आणि अभंगामध्ये देवाचं नाव असतं. त्याच्यामुळे फरक हाच आहे की याच्यात भक्ती आणि आपलं गाणं एक समरस होऊन जातं.
हो. राम फाटकांचं संगीत असलेले तुमचे अभंग खूप गाजले आणि नंतर तुम्ही श्रीनिवास खळे यांनी संगीत दिलेले अभंग गायलेत.
हो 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 हो,
तर दोघांचा म्युझिकचा बाज जो आहे तो खूप वेगळा आहे आणि आपण डिसिप्लिन, शिस्त पाळणाऱ्यातले आहात, तर म्हणजे हे कसं स्वतःला आपण मोल्ड केलं?
वेगळं आहे. हो हो. मोल्ड म्हणजे प्रत्येकाचं असं की ते मी राम म्हणतो, मी विठ्ठल म्हणतो, तुम्ही म्हणायला लागले की तुमचं वेगळं दिसेल, माझं वेगळं दिसेल, आता इतरांचं सुद्धा वेगळं दिसू शकतं. हाच फरक आहे. फक्त त्या चाली बसवणाऱ्यांचं रस कोणता आहे हे गाणाऱ्याने ओळखलं पाहिजे आणि भजनाचं किंवा अभंगाचं अर्थ पूर्ण त्याला कळल्याशिवाय तो गाऊ शकणार नाही.
प्रेम मागणे एक देई भक्ती प्रेम, देवा तुझे नाम, देवा तुझे नाम, देवा तुझे नाम गाईन मागणे एक देई भक्ती प्रेम.
आपल्या गुरूंबद्दल एखादी चांगली, म्हणजे भरपूरच आठवणी असतील, पण एक काहीतरी असं आपल्या प्रेक्षकांना आवडेल असं वेगळं काही.
पूर्वी माझे गुरुजी त्यांची स्वतःची जशी बालगंधर्वांची कंपनी होती तशी त्यांचीसुद्धा नाटक कंपनी होती.
हो.
तर ते पण रसिकसुद्धा असे असतात की अमरावतीला समोरासमोर असे थिएटर की ह्यांचा आवाज लागले की तिथला ऑडियन्स इथे आणि नाटक बघायला बालगंधर्व, असे इतके रसिक होते त्यावेळचे. आणि ते इतके प्रामाणिक असायचे. त्या जुन्या काळात त्यांना 1 लाख रुपये कर्ज झालं तर ते 25 रुपये एका बैठकीला या दराने त्यांनी सगळे लाख रुपये फेडले. म्हणाले आज बरं वाटतं मला, कोणाचंही देणं नाही घेणं नाही. इतके प्रामाणिक असायचे. हा जो प्रामाणिकपणा आहे हा फार क्वचित असं ऐकायला मिळतं.
क्वचित.
नाहीतर नाटक कंपनीतले, बालगंधर्वांच्या कंपनीतले म्हैसवालासुद्धा श्रीमंत आहे आजकाल, बेळगावात घरं बांधली 2-4, तसे ते नव्हते.
होय. हो. आपण एकीकडे असं म्हणाला होतात की दर 10 वर्षांनी गाणं बदलत जातं आणि कलाकारांनी त्याचं भान ठेवलं पाहिजे.
अर्थातच आता 50 वर्षापूर्वी जे गाणं होतं मैफिलीतलं, त्यावेळेला लोक जमिनीवर बसायचे आणि रात्री 10 ते 4 वाजेपर्यंत गाणं ऐकायचे. पण ती परिस्थिती आत्ता नाही आहे. आता शहरी जीवन आहे, स्पीडी लाईफ. आता 12:50ची गाडी कशी धरायची याच्याकडे लक्ष असतं आहे. बुवानी 12:30 वाजता भैरवी म्हटलं तर बरं, नाहीतर आपण उठून जायचं.
हे काय बंधन नव्हते पूर्वी, ते आता आपोआप म्हणजे अंगवळणी पडत जाते. त्या दृष्टीने थोडक्यात कसं चांगलं गाता येईल ह्याचाही विचार करावा लागतो. नाटकातला माणूस जर एकच गाणं जर अर्धा तास जर म्हटलं तर मग नाटक कसं होणार? इतके प्रवेश, इतके अंक. नचे सुंदरी करू कोपा म्हणाचे आच्या तिचे सुंदरीच पळून जाईल इतकं वेळ घेतलं तर. अशा दृष्टीने सगळं विचार करावं लागतं.
हे सगळे जे अवॉर्ड्स मिळाली तुम्हाला, राष्ट्रपतींकडून सुद्धा मिळालेलं आहे पद्मविभूषण किंवा संगीत अकादमीने दिले आहेत, ह्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
हां हां हां. मला काही याच्याबद्दल म्हणजे आनंद वाटतो की आपल्या सरकारला जाणीव आहे कलावंताची, आपल्या कलेबद्दल आदर आहे, एवढ्या बरं वाटतं. बाकी ह्या अवॉर्ड मिळावा म्हणून मी काय अपेक्षा केली नव्हती, ते सरकारच्या मनात आलं, दिलं. सरकारचा उपकारी आहे मी.
आणि पहिलं जेव्हा मिळालं होतं ते तुम्हाला आठवतं कुठलं मिळालं होतं पहिलं?
हां,
नसेल आठवत, पण ते पद्मश्री नाही की कुठलंही पहिलं अवॉर्ड जेव्हा मिळालं.
पद्मश्री. मी नाटकात काम केलं होतं इंग्रजी दुसरीत असताना. काय म्हणतात ते, कडूपाला आणि गूळ असं एक अर्थाचं एक नाटक लिहिलं होतं, अर्धा तासाचं एकांकिका.
अच्छा. अच्छा, हां.
त्याच्यात मला पहिलं चांदीचं एक मेडल मिळालं होतं. ते पुष्कळ दिवस म्हणजे मी लावूनच हिंडत होतो. मला काय त्याचा विशेष हे नाही. किती अवॉर्ड मिळाले, काही झालं तरी समोरचा जो रसिक आहेत ते ज्या उत्कट इच्छेने ऐकतात तोच खरा रिवॉर्ड आहे.
आणि
त्यांचा वावा म्हणजे या सगळ्या अवॉर्डपेक्षा जास्ती.
आताच्या कलावंतांना तुम्ही ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर काही सांगू शकता? म्हणजे त्यांना तर तुमचे आशीर्वाद हवे आहेत.
मी एवढंच सांगतो, हा एवढं आशीर्वाद देण्याची माझी ताकद नाही आहे, पण आपल्या गुरुची, आपल्या घराण्याची, आपल्या गायकीशी प्रामाणिकपणा त्यांनी ठेवावं. पैशाच्या बिदागीचं पाकिटाकडे बघून गाऊ नका, गाणं आधी गा, मग जे मिळेल ते घ्या, अशा मताचं मी.
आताचं हे जे इलेक्ट्रॉनिक माध्यम आहे टेलिव्हिजनचं, त्या माध्यमाबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
हां हां, चांगलं आहे. एक प्रचार कार्य म्हणून उत्तम आहे, पण थोडंसं अजूनही वेळ द्यायला पाहिजे doordarshanनी.
हं,
क्लासिकल करता म्हणून आता जास्तीत जास्त काय अर्धा तास वगैरे देतात, थोडंसं आणखीन एक 10-15 मिनिट दिले तर मग त्याला एक राग पूर्ण म्हणता येईल.
हं.
आता म्हणजे आत्ताचं गाण्याबद्दल मी काय बोलू, आता तुम्हाला माहितीच आहे कुठे चाललं आहे काय वगैरे. पण हे जाईल, पण शाश्वत गाणं टिकणार
तुमचं असं एखादं कुठलं काम तुम्हाला गाण्याचं राहिलंय असं वाटतं का? म्हणजे अजून मला करायला हवं होतं?
नाही. करायला होतं पुष्कळ राहतच नेहमी. कलावंत केव्हाही तृप्त नसतो. आज हे झालं, उद्या ह्याच्यापेक्षा दुसरी तान घ्यायची का, ते करून बघायचं का, दुसऱ्या तऱ्हेचा आलाप करायचं का, हे सारखं चालूच असतं. त्याला तो कधी समाधानी नसतो खरा कलावंत. आता इतके चांगले चांगले लोकांचं ऐकायला मिळालं, त्याचा फायदा आहे. आणि मुख्य समोर बसलेले रसिक, त्यांची वृत्ती हे फार अवलंबून आहे.
ని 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 the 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 Murali సంగీతమే.